नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपल्या सर्वांचं भविष्यवाणी कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण मागील भागामध्ये रवीचं वृश्चिक राशीतील गोचर भ्रमण व त्याची मेष ते कन्या राशीच्या लोकांना मिळणारी फळे पाहिलेली आहेत. मी या दुसऱ्या भागामध्ये वृश्चिक राशीतील गोचर रवीची कन्या तूळ ते मीन या राशीच्या लोकांना काय फळे मिळतील, हा महिना कसा जाईल हे मी सांगणार आहे. तत्पूर्वी मी रविग्रहाविषयी थोडी माहिती देतो, म्हणजे तुम्हाला विषय खूप चांगल्या प्रकारे समजेल. रवी हा सर्व ग्रहांना प्रकाशित करणारा, जीवनशक्ती रो जीवनशक्ती रोगप्रतिकारशक्ती प्रदान करणारा ग्रह असून तो कालपुरुषाचा आत्मा म्हणजे जीव आहे. रवी हा क्षत्रिय वर्णाचा, अग्नितत्वाचा, पित्त प्रकृतीचा, सात्विक असा पुरुष ग्रह आहे. रविवरून आपण काय बघतो तर रविवरून आपण व्यक्तीचं आत्मिक बळ, रोगप्रतिकारशक्ती, जीवनविषयक दृष्टिकोन, धडाडी, संकटाला आजाराला तोंड देण्यासाठी लागणारी शक्ती, वडिलांचं सौख्य, त्याचबरोबर रविवरून आपण आरोग्य आणि आयुष्य याचा विचार करतो. रवी हा सर्व ग्रहांचा राजा असल्याने रवीच्या अंमलाखाली शासन, सरकार, राजकारणी लोक, उच्चपदस्थ लोक, सरकारी नोकरदार, न्यायसंस्था आणि त्याचबरोबर व्यक्तीला मिळणारा मानसन्मान, प्रसिद्धी, उच्चपद, प्रतिष्ठा आणि मोठा पैसा या सगळ्याचा विचार आपण रविवरून करतो. रवीला गोचरीने एका राशीमध्ये दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी सर्वसाधारणपणे एक महिना लागतो, म्हणजे एक महिन्यानंतर रवी हा राशांतर करतो. रवीचं गोचर पाहिलं तर रवी हा तुमच्या चंद्र राशीला जेव्हा तिसरा, सहावा, दहावा आणि अकरावा येतो तेव्हा तो अतिशय शुभफलदायी किंवा जोरदार शुभफल देतो. या उलट रवी जेव्हा राशीला चौथा, आठवा, बारावा येतो तेव्हा तो प्रतिकूल किंवा त्रासदायक असतो. असा रवी गोचरीने सोळा नोव्हेंबर रोजी तूळ या राशीतून म्हणजे आपल्या नीच राशीतून तो आपल्या मित्राच्या राशीत म्हणजेच वृश्चिक राशीमध्ये <coughs> मंगळाच्या वृश्चिक राशीमध्ये प्रवेश करणार असून तिथे तो पंधरा डिसेंबर पंचवीसपर्यंत राहणार आहे. वृश्चिक या मंगळाच्या राशीमध्ये रवी बलवान होत असल्याने या काळात रवीच्या अंमलाखाली असणाऱ्या गोष्टीबाबत हा रवी जोरदार शुभफळे देईल असं वाटतं. त्यामुळे प्रथमदर्शी हा रवी सर्वच राशींना शुभफलदायी ठरेल असं दिसतं. मात्र इतर ग्रहगोचराचा आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की सध्या अठ्ठावीस ऑक्टोबरनंतर रवी मंगळ हा वृश्चिक राशीमध्ये गेलेला आहे. त्यामुळे वृश्चिक राशीमध्ये <coughs> पुढील एक महिना <coughs> रवी आणि मंगळ या दोन ग्रहांची युती असणार आहे. सव्वीस नोव्हेंबरनंतर शुक्रही वृश्चिक राशीत येत आहे. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबरनंतर वृश्चिक राशीमध्ये रवी, मंगळ आणि शुक्र अशा तीन ग्रहांची युती असणार आहे. सध्या राहू हा कुंभ राशीमध्ये आहे असून त्यावर ह्या मंगळाची चौथी दृष्टी असणार आहे. तसेच मंगळाचा हर्षल बरोबर प्रतियुती व राहू केतूंबरोबर केंद्रयोग या अशुभ योगाची निर्मिती होणार आहे. त्यामुळे या अशुभ योगामुळे काही विध्वंसक स्फोटक घटना या काळात आपल्याला झालेल्या पाहायला मिळतील. शनी आत्ता मीन राशीमध्ये असून या शनीवर गुरुची दृष्टी आहे आणि मुख्य म्हणजे रवी शनी या पापग्रहांचा नवपंचम योग आहे. त्यामुळे हे रवीचं गोचर प्रथमदर्शी सर्वच राशींना अतिशय अनुकूल आणि शुभफलदायी झाले हे नक्की.
या बेसिक माहितीनंतर आपण आता रवीची या गोचर रवीची सोळा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत जागतिक, राजकीय, सामाजिक तसेच सर्वसामान्य फळे काय मिळतील हे मी तुला भाकीत करणार. एक पाच सहा भाकीत आहेत ते लक्षात घ्या. पहिलं भाकीत म्हणजे काय, तर रवी आणि शनी यांचा नवपंचम योग होत असल्यामुळे आणि हा रवी राशीगत बलवान होत असल्यामुळे हा काळ सत्ताधारी पक्ष, सरकार तसेच राजकारणी लोकांसाठी अत्य अत्यंत उत्तम जाणार आहे. सध्या पंधरा डिसेंबरपर्यंत होत असलेल्या निवडणुकीमध्ये भाजपला किंवा महायुतीला चांगलं यश मिळेल असं दिसतं. म्हणजे भाजपला बऱ्याच ठिकाणी जे इलेक्शन होते त्यामध्ये भाजप किंवा महायुतीची सरकार किंवा सत्ता आलेली तुम्हाला पाहायला मिळेल. ही अतिशय चांगली ग्रहस्थितीमुळे हे शक्य आहे. मात्र काही पक्षामध्ये पक्षांतरासारख्या घटनाही तुम्हाला झालेल्या पाहायला मिळतील, मात्र त्याचं फारसं नुकसान भाजपला किंवा भाजप पक्षाला होणार नाही. दुसरं बाकी लक्षात घ्या की सरकारी नोकरदार, वैद्यकीय क्षेत्र यांना हा काळ अतिशय अनुकूल जाईल. सरकारी नोकरदारांना या काळामध्ये प्रमोशन मिळणं, पगारवाढ होणं, कामाचा ताण कमी राहणं इत्यादी संभवतं. आरोग्यासाठी तसेच डॉक्टरांसाठी हा काळ चांगला जाईल. मात्र हा रवी मीन या वृश्चिक या जलतत्वाच्या राशीत येत असल्यामुळे दूषित पाण्यामुळे होणाऱ्या एखाद्या साथीचा प्रसार या काळात होण्याची शक्यता राहील, हे लक्षात घ्या. तिसरं भाकीत आहे की शेअर मार्केटमध्ये या काळात तेजी राहील. सोने चांदी यांचे रेट दर वाढत जातील. पाच डिसेंबरपर्यंत शेअर मार्केटमध्ये जास्त तेजी पाहायला मिळेल. मंगळ हर्ष प्रतियुती, मंगळ राहू मंगळ केतू केंद्र योगामुळे सात डिसेंबरपर्यंत काही ठिकाणी अपघात, स्फोट, हिंसक घटना, नक्षलवादी कारवाया, आतंकवादी हमले किंवा एखाद्या मोठ्या व्यक्तीचा हत्या होणं, खून होणं इत्यादी संभवतं. यासाठी हा काळ पोषक ठरेल असं दिसतं. त्यामध्ये जनधनहानी झालेली पाहायला मिळेल. पाचवं भाकीत आहे की एखाद्या नैसर्गिक घटनेतून मनस प्रचंड मनस्ताप होणं व त्यामध्ये मोठी जीवितहानी होणं संभवतं. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे सहावं भाकीत की मीन राशीत शनी आहे. शनी हा शीत प्र प्रवृत्तीचा आहे, तो मीन राशीत आहे. कर्क राशी जलतत्वाच्या राशीत गुरु आहे आणि वृश्चिक ह्या जलतत्वाच्या राशीमध्ये रवी मंगळ आहेत. थोडक्यात चार आठ बारा अशा राशीमध्ये ग्रहांची बैठक असल्यामुळे आणि विशेषतः मीन राशीतील शनी असल्यामुळे यावर्षी किंवा या काळात प्रचंड थंडी पडणार आहे. थंडीची लाट येईल आणि थंडीच्या लाटेमुळं काही लोकांचं जीवितहानी झालेली पाहायला मिळेल. सोळा नोव्हेंबरनंतर ते सोळा डिसेंबरपर्यंत थंडीमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होईल. त्यामुळे आपली प्रत्येकाने आप लोकांनी या थंडीपासून आपलं रक्षण करावं हे मी सांगेन की थंडीमध्ये वाढ होईल. या यावर्षी मीन राशीतील शनीमुळं जसा भरपूर पाऊस पडला तसंच आता थंडीही भरपूर पडणार आहे, लक्षात घ्या. रवीच्या या बेसिक माहितीनंतर किंवा जागतिक सामाजिक फळानंतर आता आपण वृश्चिक राशीतील या गोचर रवीची तूळ ते मीन या सहा राशींना काय फळे मिळते हे मी तुम्हाला क्रमाने सांगणार आहे.
पहिली रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या धनस्थानातून म्हणजे द्वितीय स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण सोळा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना आर्थिक बाबतीत उत्तम आणि लाभदायक जाणार आहे. काहींना रखडलेला किंवा अडकलेला पैसा मिळेल. नोकरी व्यवसायातून उत्तम अर्थप्राप्ती होणं संभवतं. काहींची जुनी येणी वसूल होतील. मात्र या धनस्थानातल्या रवीमुळं किंवा मंगळामुळं काहींना डोकेदुखी, डोळ्यांचे आजार, गळ्यांचे आजार इत्यादी होणं संभवतं. त्यामुळे खाण्यावर व बोलण्यावर नियंत्रण ठेवावं. बोलण्यातून वाद होणं संभवतं. कौटुंबिक व मानसिक सुख या लोकांना आता उत्तम मिळेल. गुरुचं गोचर सोडलं तर इतर सर्व ग्रह गोचर ह्या राशीच्या लोकांना उत्तम असल्याने या लोकांची आता या काळामध्ये मोठी प्रगती होईल. शत्रूचा नाश होईल, विजय मिळेल. विशेषतः राजकारणी लोकांना हा काळ निवडणुकीमध्ये यश देणारा व एखादं पद देणारा जाईल. यांना कोणते दिवस विश खराब जातील तर या तूळ राशीच्या लोकांना <coughs> विशेषतः सोळा, सतरा, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस नोव्हेंबर व चार, पाच, बारा, तेरा, चौदा डिसेंबर हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये. आरोग्याची काळजी घ्यावी. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीतूनच म्हणजे वृश्चिक राशीच्या चंद्रावरूनच रवी, मंगळ आणि शुक्राचं गोचर होत असल्याने सोळा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना काही बाबतीत हे गोचर थोडं प्रतिकूल किंवा मनस्ताप देणारं जाईल, कारण चंद्रावरून कोणत्याही पापग्रहाचं गोचर हे त्रासदायक असतं. मात्र करिअरच्या बाबतीत ह्या लोकांना अतिशय उत्तम गोचर असणार आहे. चंद्रावरून होणाऱ्या शरीर रवी मंगळाच्या गोचरमुळे ह्या या राशींच्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये चिडचिड, आक्रमकपणा वाढल्याने शत्रुवृद्धी होणं तसेच त्यातून मनस्ताप होणं संभवतं. यासाठी या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्यावा, बोलताना विचार करावा. या लोकांची महत्त्वाकांक्षा, धाडस, कर्तृत्व आता या काळामध्ये वाढेल. मात्र या काळात काहींना पोटाचे विकार, हृदयरोग, रक्तदाब, <coughs> थकवा, पित्ताचा त्रास, डोळ्यांचा त्रास होणं इत्यादी संभवतं. या काळात स्वकीय व मित्रांशी वादविवाद होणं संभवतं. तसेच जोडीदाराशी मतभेद या काळात राहतील. मात्र दशमेश रवी आणि लग्नेश मंगळ लग्नी येत असल्याने मागील एक दीड महिन्यापासून होत असलेल्या त्रासातून आता या लोकांची मुक्तता होईल. एखादी भाग्यकार भाग्यकारक घटना या काळात घडेल. काहींना सरकारी नोकरी मिळणं किंवा चांगली नोकरी मिळणं संभवतं. सरकारकडून काही लोकांना लाभ होतील. आर्थिक स्थिती या लोकांची उत्तम राहील. राजकारणी लोकांना हा काळ चांगला जाईल. राजकारणी लोकांना या काळात निवडणुकीमध्ये यश मिळणं व एखाद्या पदाची प्राप्ती होणं संभवतं. कोणते दिवस यांना खराब जातील तर वृश्चिक राशीच्या लोकांना विशेषतः अठरा, एकोणीस, अठ्ठावीस नोव्हेंबर अठ्ठावीस, एकोणतीस नोव्हेंबर व सहा सात डिसेंबर हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं. कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये. आरोग्याची काळजी घ्यावी.
त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या बाराव्या स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक सोळा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना थोडं प्रतिकूल व आर्थिक संकटे व अनावश्यक खर्च देणार जाईल. काहींना या काळात लांबचे प्रवास, ट्रिप किंवा अनावश्यक प्रवास संभवतात व त्यातून मनस्ताप आणि मोठे खर्च होणे संभवतं. खर्चाचं प्रमाण वाढल्याने मानसिक अस्वस्थता, बेचैनी राहील. या लोकांना मनस्ताप होणं, चिंता काळजी राहणं, भाग्याची साथ म्हणावी अशी न मिळणं या काळात संभवतं. स्वभावात शांतता या लोकांना ठेवायला लागेल. अनावश्यक चिंता या काळात राहतील. जोडीदाराचं आरोग्य या काळात बिघडण्याची शक्यता राहील. विशेषतः या लोकांना पित्ताचा त्रास, छातीचे विकार, रक्तदाब, हृदयविकार इत्यादी आजार होण्याची शक्यता राहील. या काळात या लोकांनी अनावश्यक मोठे खर्च झाल्याने यांना आर्थिक अडचणी जाणवतील. खर्च जास्त आणि उत्पन्न कमी अशी स्थिती या लोकांची होईल. आजारपण, दवाखाना यावर मोठे खर्च होतील. मात्र भाग्येश रवी व्ययात येत असल्याने काहींना परदेशगमन, लांबचे प्रवास, तीर्थयात्रा होणं संभवतं. काहींच्या हातून मोठे धार्मिक विधी होतील. आध्यात्मिक लोकांसाठी हा काळ अतिशय उत्तम जाईल. धनुराशीच्या राजकारणी लोकांना या काळामध्ये तिकीट मिळणं, निवडणुकीमध्ये यश मिळणं किंवा एखाद्या पदाची प्राप्ती होणं संभवतं. मात्र निवडणुकीवर मोठा खर्च या लोकांना करावा लागेल. त्यामुळे निवडणुकीमध्ये अपेक्षित यश न मिळणं, पराभव होणंही संभवतं. काहींना पदाची प्राप्ती न होणं संभवतं. त्यामुळे कोणते दिवस यांना खराब जातील तर या राशीच्या लोकांना विशेषतः वीस, एकवीस, बावीस, तेवीस नोव्हेंबर व एक, आठ, नऊ, दहा डिसेंबर हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचार निर्णय घेऊ नये आणि आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. धनुराशीनंतर आपण पुढची रास बघणार ती म्हणजे मकर. मकर रास सुद्धा आता ग्रहगोचरणी अतिशय चांगली आहे. मकर राशीच्या लाभस्थानातून होणारा रवीचं गोचर भ्रमण दिनांक सोळा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना अतिशय अनुकूल आणि लाभ करून देणार जाईल. अष्टमेश रवी लाभात येत असल्याने काहींना या काळात अचानक धनलाभ होणं, जुनं जुनी येणी वसूल होणं, अडकलेले पैसे मिळणे, काहींना कमी श्रमातील किंवा दोन नंबरचा पैसा चांगला मिळणं संभवतं. आर्थिक लाभ उत्तम झाल्याने या लोकांची मान या लोकांना मानसिक सौख्य उत्तम राहील. व्यक्तीला सुखसमाधान मिळेल, एखादी इच्छापेक्षा पूर्ण होईल. काहींना सन्मान प्राप्ती होणं, नवीन पदाची प्राप्ती होणं, कोर्ट कचेरीमध्ये यश मिळणं, मित्रांचं सहकार्य उत्तम मिळणं संभवतं. नोकरी व्यवसायामध्ये यांची चांगली प्रगती होईल. मकर राशीच्या राजकारणी लोकांना या निवडणुकीमध्ये मोठं यश मिळणं किंवा एखाद्या पदाची प्राप्ती होणं किंवा सत्ता मिळणं संभवतं. मकर राशीचे जे पक्षप्रमुख असतील किंवा पॅनल प्रमुख असतील त्यांना भरघोस यश या काळात मिळण्याची शक्यता राहील. विशेषतः या लोकांना कोणते दिवस खराब जातील तर तेवीस चोवीस नोव्हेंबर व ती दोन तीन दहा अकरा डिसेंबर हे दिवस या लोकांना मानसिक अस्वस्थता, चिंता देणार जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचार निर्णय या काळात घेऊ नये, आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. त्यानंतर कुंभ रास. कुंभ राशीच्या दशम स्थानातून होणारं रवीचं गोचर भ्रमण दिनांक सोळा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना अनुकूल जाणार आहे. का तर दहावं रवीचं गोचर चांगलं असतं. मात्र कुंभ राशीच्या लोकांना सुरू असलेली साडेसाती आणि जरी साडेसाती सुरू असली तरी रवी, बुध, मंगळ यांचं गोचर उत्तम असल्याने पंधरा डिसेंबरपर्यंतचा काळ या लोकांना उत्तम जाणार आहे. विशेषतः नोकरी व्यवसायामध्ये चांगले दिवस येतील, आर्थिक लाभाचं प्रमाण वाढेल, मानसिक त्रास बराच कमी होऊन या लोकांना आता मानसिक सुखसमाधान लाभेल. ही एक आनंदाची गोष्ट या राशीच्या लोकांसाठी असेल. या काळात जोडीदाराकडून उत्तम लाभ होणे, त्याचबरोबर चांगले दिवस येतील, आर्थिक लाभाचं प्रमाण वाढेल, जोडीदाराकडून आर्थिक लाभ उत्तम होतील, जोडीदाराकडून उत्तम सहकार्य मिळेल. काहींना या काळात घर, वाहन, वास्तू यांची प्राप्ती होणं संभवतं. काहींना कोर्ट कचेरीमध्ये अपेक्षित यश मिळणं, शत्रूचा नाश होणं संभवतं. दशमातील रवीमुळे सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांना व राजकारणी लोकांना या काळात मोठं यश मिळणं संभवतं. काहींना निवडणुकीमध्ये विजय होणं संभवतं. मात्र सत्ता पद मिळेलच असं नाही. नशिबाची साथ नसल्याने तसेच साडेसाती सुरू असल्याने या लोकांना अपेक्षित यश न मिळणं तसेच सत्ते सत्तेपासून वंचित राहणं संभवतं. यांना कोणते दिवस अशुभ जातील तर विशेषतः या लोकांना, या राशीच्या लोकांना विशेषतः सोळा, सतरा, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस नोव्हेंबर व चार, पाच, बारा, तेरा, चौदा डिसेंबर हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचारी निर्णय या काळात घेऊ नये. त्यानंतर शेवटची रास म्हणजे मीन रास. मीन राशीच्या नवम स्थानातून म्हणजेच भाग्यस्थानातून होणारा रवीचं गोचर भ्रमण दिनांक सोळा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना काही बाबतीत थोडं प्रतिकूल आणि भाग्योदयामध्ये अडचणी आणणारं, प्रगतीमध्ये अडथळे आणणारे जाईल. सध्या या राशीच्या लोकांना सुरू असलेल्या शनीची साडेसाती तसेच राहू केतूचं सुरू असलेलं प्रतिकूल गोचर पंधरा डिसेंबरपर्यंतचा काळ, त्यामुळे हे दोन्ही गोचर प्रतिकूल असल्याने या राशीच्या लोकांना पंधरा डिसेंबरपर्यंत काळ थोडा त्रासदायक जाईल. विशेषतः नोकरी व्यवसायामध्ये अडचणी वाढतील, वैवाहिक जीवनामध्ये मतभेद, वाद, कलह राहतील, कष्ट आणि दगदग या लोकांची राहील, तसेच मानसिक अस्वस्थता, बेचैनी राहील. या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, नित्य उपासना करावी. ह्या नवम स्थानातल्या रवीमुळे काहींना कार्यनाश, दैन्यावस्था, प्रत्येक कामामध्ये अपयश, खोटे आरोप होणं, मित्र भावंडांशी वाद होणं, प्रवासात त्रास होणं संभवतं. या लोकांनी प्रवास करताना काळजी घ्यावी. मीन राशीच्या राजकारणी लोकांचा विचार केला तर मीन राशीच्या राजकारणी लोकांना हा काळ अतिशय प्रतिकूल आणि त्रासदायक जाणार आहे. निवडणुकीमध्ये अपयश येणं, मोठा खर्च होणं, कोणत्याही पदाची प्राप्ती न होणं इत्यादी संभवतं. जे लोक मीन राशीची पक्षप्रमुख किंवा पॅनल प्रमुख असतील त्यांना या काळात अपेक्षित यश मिळणार नाही, मनस्तापदायक घटना घडतील हे लक्षात घ्या. या राशीच्या लोकांना कोणते दिवस खराब जातील तर विशेषतः अठरा, एकोणीस, अठ्ठावीस, एकोणतीस नोव्हेंबर व सहा, सात डिसेंबर हे दिवस मानसिक अस्वस्थता, चिंता देणारे जातील. या काळात या लोकांनी शांत आणि संयमी राहावं, कोणताही अविचारी निर्णय घेऊ नये, आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. वरील मी ज्या सहा राशीच्या लोकांना जे रवीचं गोचर सांगितलं आहे, वरील काही राशींना हे रवीचं गोचर प्रतिकूल आहे, त्या लोकांनी मी सांगेल ते उपाय जर केले तर नक्कीच फरक पडेल, लक्षात घ्या. पहिला उपाय आहे की गायत्री मंत्राचा जप रोज मनातल्या मनात अकरा वेळा करा. त्यानंतर एक रवीचा मंत्र आहे, जपा कुसुम संकाशम काश्यपेहम महद्दुतीम तमो अरिम सर्व पापघ्नम प्रणतो अस्मिम दिवाकरम. या मंत्राचा रोज एक माळ जप करा, एकशे आठ वेळा मंत्र म्हणा, किंवा हा मंत्र म्हणणं ज्यांना शक्य नाही त्यांना एक छोटा मंत्र देतो, ओम ओम ह्रीम ह्रीम सूर्याय नमः किंवा ओम घृणीही सूर्याय नमः या मंत्राचा रोज एक माळ जप करा. <coughs> त्यानंतर रोज सकाळी उठल्यानंतर सूर्याला अर्घ द्या, बारा सूर्यनमस्कार घाला, म्हणजे तुमचं आरोग्य उत्तम राहिल्याने हा तुम्हाला रवीचं गोचर अतिशय चांगलं जाईल. मला वाटतं हे रवीचं गोचर किंवा हे मासिक भविष्य तुम्हाला बाराही राशीच्या लोकांना कसं असेल हे मी सांगितलेलं आहे. याच काळामध्ये निवडणूक येत आहेत, त्यामुळे निवडणुकीवर जास्त लक्ष केंद्रित करून या गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक निवेदन करतो, ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्र आणि आप्तेष्टांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवे असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप करा, मी नक्कीच तुम्हाला ऑनलाईन मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.